सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्कार, BG चोवीस तासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहू शकता, आता आपण कर्जत शहरामध्ये आहोत आणि कर्जत शहरामध्ये आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या दहीहंडीची जय्यत तयारी सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपल्यासोबत ॲडव्होकेट संकेत भाषे सर आहेत आणि ते संवाद साधणार आहेत, कशा पद्धतीत जय्यत तयारी केलेली आहे आणि कोण कोण दिग्गज अभिनेते वगैरे येणार आहेत किंवा नेते येणार आहेत. सर, काय सांगाल नेमकं, आपली दहीहंडीचं हे दुसरं वर्ष आहे आणि या दहीहंडीची जय्यत तयारी सुरू आहे, काय सांगाल नेमकं कोण कोण दिग्गज नेते येणार आहेत आणि अभिनेत्री कोण कोण असणार आहे, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे सुद्धा ह्यावर्षी शिवसेना कर्जत शहर आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन ही आयोजित आपली दहीहंडी कर्जत शहरामध्ये थाटामाटात मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जाते. यावर्षीसुद्धा आमच्या संपूर्ण कर्जत शहराच्या टीमच्या वतीने या दहीहंडीचं नियोजन अतिशय मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. कर्जत तालुक्याची सर्वात मोठी आणि मानाची दहीहंडी मानली जाते. दरवर्षीप्रमाणे सुद्धा अनेक सेलिब्रिटी उद्या या आपल्या दहीहंडीला भेट देण्यासाठी येणार आहेत. त्यातच प्रमुख म्हणजे आपल्या क्रांती रेडकर सिने अभिनेत्री आहेत, त्यासुद्धा येणार आहेत. विनायक माळी जे आपले सुप्रसिद्ध आपले यूट्यूबर आहेत, ते सुद्धा उद्या आपल्या दहीहंडीला भेट देणार आहेत. असे अनेक लोक, राहुल पाटील असतील, असे अनेक लोक आपल्या उद्या दहीहंडीला या ठिकाणी भेट देणार आहेत आणि चांगल्या प्रकारची तयारी आमच्या संपूर्ण कर्जत शहराच्या टीमच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
सर, आणि त्याचप्रमाणे शहर अध्यक्ष आहेत आपल्यासोबत अभिषेकदादा सुर्वे, यांच्याकडनं जाणून घेऊया शहराचं नियोजन त्यांच्याकडे आहे, त्यांनी कशा पद्धतीत या दहीहंडीचं नियोजन केलेलं आहे. दादा, नेमकं काय सांगाल, आज आपण दहीहंडीची जय्यत तयारी सुरू आहे, उद्याला बहुत करून बहुत करून खूप संख्येने लोकं येणार आहेत, दहीहंडी पथक येणार आहेत, काय सांगाल नेमकं कशी त्यांची तयारी आहे आणि कशी त्यांची सुविधा राखणार आहात?
दरवर्षीप्रमाणे आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशन आणि कर्जत शहर शिवसेनेच्या वतीनं याही वर्षी आपण दहीहंडी उत्सवाचं आयोजन करत आहोत. या दहीहंडी उत्सवासाठी या कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे आणि नगरसेवक संकेत बासे आणि कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून खूप सारे प्रयत्न केले गेले आहेत आणि खूप सारी जय्यत तयारीसुद्धा केली. आत्ताच नगरसेवक संकेत बासे यांनी सांगितल्याप्रमाणे अनेक दिग्गज लोकं आणि अनेक दिग्गज अभिनेत्री म्हणा, अनेक दिग्गज रील स्टार म्हणा, अनेक दिग्गज यूट्यूबर या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे सगळ्यांचाच उत्साह पाहायला येथे मिळणार आहे. मी या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून कर्जतकर जनतेला एवढंच आवाहन करतो की हा नग या कर्ज मानाच्या दहीहंडीचा उत्सव पाहण्यासाठी जास्तीत जास्त संख्येने आपण या ग्राउंडवर गर्दी करावी आणि हा उत्सव आणि अनोखा ही दहीहंडी उत्सव पाहण्यासाठी आणि साजरा करण्यासाठी आपण कर्जत शहर शिवसेनेच्या माध्यमातून आणि आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेल्या या दहीहंडी उत्सवात आपण सहभागी व्हावं अशीच आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे. धन्यवाद.
तर सोबत संकेत भाषे सर आणि सुर्वेदादा यांनी संवाद साधलेला, लोकांपर्यंत, पथकांपर्यंत त्यांनी त्यांच्या भावना पोचवलेल्या आहेत. <clears throat> त्याचप्रमाणे आमदार महेंद्र शेठ फाउंडेशनच्या वतीने सगळे कार्यकर्ते उपस्थित आहे आणि जय्यत तयारी चालू आहे. माझ्यासोबत कॅमेरामनसह मी बाळू गुरव, बीजी चोवीस तास, कर्जत, रायगड.